श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौदा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धाशी कवतुका प्रश्न करी अतिविशेखा एकचित्ते परियेसा जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी उदर व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. श्री गुरुचरित्र कामधेनु जान सांगता जाहला विस्तारे ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी तयावरी संतोषोनी प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू पूजा केली विचित्रू म्हणोनी आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी भक्त होय रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन सायंदेव विक्र विप्र करी नमन. माथा ठेवूनी चरणी न्याशिता झाला पुन्हा पुन्हा जय जया जगद्गुरु त्रयमूर्तींचा अवतारू अविद्या माया दिससी नरू वेदा अगोचर तुझी महिमा विश्वव्यापक तुची होशी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैसी आम्हासी मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती माझे वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सदगती ऐसी विनंती करुनी पुनरपि विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वार यवनी महाशूर क्रूर असे प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलावी तसे मज अजी जाता तया जवळी आपण निश्चय घेईल प्राण माझा. भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासी संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणून या भय सांडूनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हांपाशी जववरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी निजभक्त आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी अखिल भीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत तुझे वंश पारंपरी सुखी नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी कालांतक यमजैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत विप्र जाहला भयचकित मनी श्री गुरु श्री घ्यातसे कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निशी. श्री गुरुकृपा होय जाशी काय करील क्रूर दृष्टी. गरुडाची या पिलियांसी सर्पतो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय जाशी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्यासी कैसे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्याशी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्याशी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण नाही त्या त्यासी हृदय ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी. कष्ट तसे तये वेळी स्मरण असे नसे काही. म्हणे शस्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही. विप्र एक आपणासी स्मरण जाहले तये वेळी. धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी. म्हणे स्वामी तुची माझा येथे पाचारिले कवनी. जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी. निरोप देतो तये वेळी संतोषोनी द्विजवर. आला ग्रामा वेगवक्त गंगातीरी असे वासर. श्री गुरूंचे चरण दर्शना देखोनिया श्री गुरुशी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरूंचे वचन विनवितेसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धार वया सागरांसी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुशी विनवी विप्र भावेसी. संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्टभ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तया वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थ पाहात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धाशी काय कारण गुप्त व्हावयाशी. होते शिष्य बहुवशी.
त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करुणी एकाग्रू एका ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूर यवन शासन सायंदेव वर प्रदान नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुचरित्र अध्याय अठरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवानी सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाये माझे मन कांक्षित होते अंतःकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नवे अंतःकरणी कथामृत संजीवनी आणिक निरोपावे दातारा. एने परिसिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी माथा लावूनी चरणांसी कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी सांगतसे विस्तारोनी ऐका श्रोते एक चित्ते. ऐक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन जाहले परियेसी गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण जाहले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एक चित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौपेनी प्रकट जहाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकात श्री गुरु तीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपूर प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तोची जान पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण. तीर्थ असती अगण्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर. पाच नामे आहे ती थोर सांगेन एका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती. पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची या संगा. प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम्य. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुळी. जैशी वाराणसी पुरी गंगा भागीरथी तिरी. पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहे ती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे. पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात. अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थ असती निर्गुणी. वाहे गंगो दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थ तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्याती जीन तया कृष्णा तटाकात. उत्तर दिशी असे देखा वहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्म ब्रह्ममत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थ परियेसी. एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थ असती अपरंपार सांगता असे विस्तार.
या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुनी. काय सांगू महिमा त्याची ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान निके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्यांची महिमा आणि द्यावया नाही उपमा. दर्शन माते होती काम्या स्नान फळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू. गौप्य होऊन अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे ख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले जाना. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रत शिरोमणी सुक्षीण असे तो ब्राह्मण. शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी. तया शेंगा ते रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याच कारणे उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिराशी. गेले आपण भिक्षेशी नेले विप्रे भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरुशी पूजा करीतो षोडसी. घेवडे शेंगा बहुअसी केली होती पत्रशाखा भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी. गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निगती तये वेळी तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत. घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाडमूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ. टाकोनी देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे श्रीयेसी तये वेळी जे जे होणार जया काळी. निर्माण करी चंद्रमोळी तया अधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण. पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्ता आहार पुरवितसे. आयुरन्य प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचांग पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी. निर्माण केले आहाराशी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एकदृष्टी करुणी निक्षेपण. सकृत अथवा दुष्कृ दुष्कृत्य जाण. आपुले आपणची भोगणे पुढिल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तोची भक्षणे कवनावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी आपले आर्जव न विचारिसी. ग्रास हरितला म्हणती अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आला भिक्षेसी. नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारील आमुते. येणे परी श्रीयेसी संभाषी विप्रपरियेसी. काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणून द्विजवरी खणिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी लादला कुंभे निधानेसी. आनंद जाहला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुशी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही न सांगणे कवनाशी, प्रकट करिता आम्हासी, नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परितया द्विजासी, सांगे श्री गुरु परियेसी, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी, पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधोन गेली वनिता तो ब्राह्मण, श्री गुरु कृपा ऐसी जाण, दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्याशी होय श्री गुरु कृपा, त्याशी कैचे दैन्य पाप, कल्पवृक्ष आश्रय करिता बापा, दैन्य कैचे तया घरी. दैन्य उना असेल जो नरू, त्याने आश्रय यावा श्री गुरु, तोची उतरेल पैल पारू, पूज्य होय सकळी काई. जो कोण भजेल श्री गुरु, त्यासी लादेल इह परू, अखंड लक्ष्मी त्याचे घरी, अष्टेश्वर्य नांदती. सिद्ध मने नामधारकासी, श्री गुरु महिमा असे ऐसी, भजावे तुम्ही मनोमानसी, कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार, पुढील कथामृत सार, ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परम कथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुर महिमान द्विजदैन्यहरण नाम अष्टोदशोऽध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु. ओवी संख्या त्र्याहत्तर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.